काय करू बाई, तंबाखूची लय तलब बेकार. एका इड्यासाठी माणूस दहा किलोमीटर म्हणलं तर चालत जाय बसलंय. हॅशटॅग तंबाखू आणि चुना पुन्हा मागू नका. हॅलो, अहो नाही व, खरंच नाही, मी खात नाही तंबाखू कधी सुद्धा.
हे धर, तुझी तंबाखू मळून झाली, खा पटकन.
अगं अगं, ए बाई, इडी बिडी झालीच का? कशाला आत्महत्या करायला लागली या? अगं तुझी लेकरं बाळ घरी की तुला खाऊन जातेली, इतकी कशी जीवाला कटाळली या?
ए येड बिड झाले का काय? कुणाला बोलताय इकडं?
आ ती बघ कोंबडी चक चक आत्महत्या करायला लागली या. ए तिकडे रे, देशाची राजधानी कोणती आहे रे?
दिल्ली. का?
विचारायचं होतं ना देश कोणता आहे म्हणून.
अरे ऐक ना, चल ना आपण वडापाव खायला जाऊ. नका बाबा, उचमळतंय, मळमळतंय, उलट्या होत्या, पोट फुगतंय.
चला मी चालते तुम्हाला वडापाव.
चला की मी चार खाणार, मी पाच खाणार.
व्हा तिकडं, चार खाणार आणि पाच खाणार. इतक्या वेळ मळमळत होत, उलट्या होत होत्या. ऐक की, माझं एक काम करणार का?
विषय आहे का? तुझ्यासाठी काय पण करणार मी.
अगं मला संध्याकाळी स्टोरी टाकायला नाही इंस्टाला, त्या बिल्डिंग वर चढून एक उडी मार की.
हा,
मी काय म्हणते हा, मुलगी स्वतःच्या पायावर उभा राहिल्याशिवाय लग्नच करू नये असं माझं मत आहे. तुझं काय?
माझं एकच मत आहे की मुलगी बांगडी असेल तर ती पायातच उभं राहणार. सासूबाई, एखादा उखाणा शिकवा की मला.
ऐक, आई माझी इट्ट मावली, नवरा माझी प्रेमाची सावली, नाही देणार दागा, आणि सून माझी नुसतीच झागा मागा झागा मागा आणि मला बघा बघा.
हा बाय, कालवण काय करू?
पिठलं कर,
नग नग, लय पिटाळ लागल,
वांग कर, नाही तर मग
खाऊन कटाळा आलाय.
हम्म, मग बटाटाच करते का?
गोड झार बटाटा लागतोय.
सरळ सांगे मग स्वयंपाकच करायचा नाही म्हणून.
ए बाय, मला हिंदी बोलाय शिकवा की.
बर मन, मुंबई में ताज होटल है.
हा, मुंबई में टॉयलेट है.
हॅलो सुनबाई, घरी यायला लागली? लय कडक उन्हाळा पडला, हातपाय धुवायला पटकन फ्रीज मध्ये पाणी ठेव. आलीच, ठेव.
बोला की सासूबाई. आत्या बाय, माझं लय मोठं नशीब आहे बघा, तुमच्यासारखी सासू माझ्या नशिबाला आहे.
अगं ती झालं का तुझं? मी कुठं पाप केलत? तुझ्यासारखी असली दळभद्री मला भेटली सून. दे, तुला माझा व्हिडिओ आवडते का ग?
अव तुमचं व्हिडिओ इतकं इतकं भारी असतात की नंबर टॉप वनच हे व्हिडिओ आहे तर तुमचं, फक्त का ना पोस्ट करत जाऊ नका.
माझ्या पोराबरोबर लव्ह मॅरेज केलं हे ठीक आहे, पण तू माझी लाडकी बीएमडब्ल्यूच आहे.
म्हणजे हो सासूबाई.
बर्तन मांजने वाली.